तुम्ही काय भूमिका आहे?
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि जिल्हाधिकारी ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी जी अंबुजा सिमेंटची फॅक्टरी या NRC कंपनीत येते, त्यासाठी हरकती आणि निषेधासाठी या ठिकाणी एक सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये आम्ही संपूर्ण शिवसेना टीम आणि दुर्योधन पाटील प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी येऊन या ठिकाणी आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत. ॲक्च्युली आपला आंबिवली परिसर हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत येतो, म्हणजे हा सिटीमध्ये येतो आणि या सिटीमध्ये असे सिमेंट कारखाने येणे यासाठी तर सगळ्याच नागरिकांचा आणि रहिवाशांचा आणि सामाजिक संस्थांचा या ठिकाणी विरोध आहे. या अंबुजा सिमेंटची जी फॅक्टरी जर आली तर इथे चारही प्रकारचे प्रदूषण होतील, तो ध्वनी प्रदूषण असेल, जल प्रदूषण असेल किंवा इतर जे प्रदूषण आहे ते सगळे प्रदूषण होतील. याबद्दल जर स्टडी केली आम्ही, म्हणजे स्पेनमध्ये पण 10 वर्षापूर्वी एक सर्च झाला होता, ज्या ज्या एरियात प्रदूषण होतो, ज्या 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 एरियात सिमेंट फॅक्टरी आहेत त्या त्या एरियामध्ये तेथील लोकांना कर्करोग आणि कॅन्सरसारखे आजाराला, फुफ्फुसांचे रोग असे विविध प्रकारच्या आजारांना बळी जावं लागतं. तर आम्ही इथे विरोध नोंदवलेला आहे. आम्ही सांगितलं का बाबा तुम्ही 1000 उद्योगधंदे इथे आणा, सिमेंट फॅक्टरी सोडून कोणताही उद्योगधंदा आला तर आम्ही स्थानिक त्याला सहकार्य करू आणि या सिमेंट फॅक्टरीला आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध आणि जाहीर या ठिकाणी विरोध केलेला आहे.
नहीं चलेगी.